नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
मोहिली गणेश घाटावर गौरी गणपती बाप्पांना भक्तांनी दिला भावपूर्ण निरोप. केडीएमसी अप्रभाग क्षेत्रातील मोहिली गणेश घाटावर 1.5 दिवसीय आणि गौरी गणपती बाप्पांचं विसर्जन मोठ्या उत्साही वातावरणात करण्यात आला. यावेळी मोहिली गाव, गाळेगाव, बल्याणी परिसरातील भक्तांच्या घरगुती लाडक्या बाप्पाला अंतकरणाने भावपूर्ण निरोप देऊन टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आलं. यावेळी 1.5 दिवसीय आणि गौरी गणपतीचे एकंदरीत 90 गणपती आणि 20 गौरी मातेला भावपूर्ण निरोप देऊन विसर्जन करण्यात आलं. मात्र महापालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे यंदा देखील लाडक्या बाप्पांचं आगमन आणि विसर्जन रस्त्यात असलेल्या खड्ड्यांमधूनच झाला. मोहिली परिसरातील रस्ते खड्ड्यात की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती झाली असून अक्षरशः रस्त्याची चाळण झाली आहे. ठिकठिकाणी रस्त्यामध्ये खड्डेच खड्डे तर खड्ड्यांमुळे तळे झाल्याचं दिसून येत आहे. या खड्ड्यांच्या त्रासातून कधी महापालिका प्रशासन मुक्त करणार असा सवाल गावकरी करत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.